फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
शिवजयंती निमित्त छावा क्लबने उचलले हे पाऊल. शारीरिक तंदुरुस्तीसाठी सदैव कार्यरत असणाऱ्या विटे शहरातील छावा फिटनेस क्लबच्या वतीने शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने आदर्श उपक्रम आयोजित केलाय. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त 19 फेब्रुवारी 2026 रोजी छावा फिटनेस क्लबच्या वतीने महाराष्ट्रातील पहिली महिला शिवज्योत पर्व तिसरे आयोजित करण्यात आले आहे. या शिवज्योत दौडीसाठी शिवव्याख्याते इतिहास संशोधन मंडळाचे सदस्य विजय लोहार यांच्या जोशपूर्ण प्रेरणादायी व्याख्यानानंतर भूषणगडावरून ज्योत प्रज्वलित करून विटाकडे रवाना होणार आहे. ज्योत आणण्याचा मार्ग भूषणगड, म्हासुर्णे, चोराडे, खेराडे, नेवरी मार्गे विटा असा राहील. या महिला शिवज्योतचे हे तिसरे पर्व असून त्याचे व्यवस्थापक छावा फिटनेस क्लबचे अध्यक्ष प्रवीण कुमार शिंदे, फिटनेस ट्रेनर सागर कचरे, प्रवीण जहागीरदार, सौरजनी पवार, सत्यम इलेक्ट्रॉनिक्सचे सतीश शिंदे अगदी शिवप्रेमींच्याकडून नियोजन करण्यात आले आहे. शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातीमध्ये आणि रक्ताळलेल्या पावलांनी असंख्य वेदनांशी सामना करत आपल्या प्राणांची आहुती देणारे धर्मवीर छत्रपती शंभूराजे यांच्या प्रेरणेने सलग तिसऱ्या वर्षी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या महासंग्रामासाठी सेलिब्रिटी म्हणून अमरावतीहून सौ सुषमा येवले सहभागी होणार आहेत. 19 फेब्रुवारी रोजी होणारी महाराष्ट्रातील पहिली महिला शिवज्योत पर्व तिसरे एक सुंदर कार्य करण्याचा या छावा फिटनेस क्लबचा उपक्रम अखंड महाराष्ट्रावर गाजत आहे. उत्कृष्ट खेळाडू सौ संतोषी मॅडम झारखंड, हरियाणाहून सौ दीपाली मॅडम सेलिब्रिटी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच मनमिळावू, सुस्वाभाविक, कष्टाळू व्यक्तिमत्व सौ वर्षा कचरे, जिद्दीचे आणि चिकाटीचे प्रदर्शन करणाऱ्या एक सुसंस्कृत नारी व्यक्तिमत्व सौ देवकी पिसाळ, कबड्डी खेळाच्या राष्ट्रीय खेळाडू, अल्ट्रा सायकलिस्ट सौ शिला शिंदे मॅडम अशा अनेक प्रसिद्ध महिला व्यक्तिमत्वांची उपस्थिती या उपक्रमादरम्यान लाभणार आहे. शिवव्याख्याते विजय लोहार सर, सदस्य, इतिहास संशोधन मंडळ, महाराष्ट्र राज्य यांच्या व्याख्यानानंतर त्यांच्या हस्ते शिवज्योत प्रज्वलित करून सर्व महिला धावत विटे शहराकडे मार्गस्थ होतील. सर्व महिलांसाठी सुरक्षितता, आरोग्याच्या दृष्टीने प्राथमिक उपचार सुविधा देण्यात येणार आहेत. मनाने खंबीर असणाऱ्या शिवप्रेमी महिलांनी या शिवज्योत दौडीत सहभागी व्हावे व शिवप्रेमींनी प्रेरणा, प्रोत्साहन, सहकार्य द्यावे असे आवाहन छावा फिटनेस क्लबच्या विटा यांच्या वतीने करण्यात आले आहे. बातमी संकलन गजानन गायकवाड, क्रांती न्यूज, विटा.